मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अर्जासोबत हमीपत्र देखील जोडण्यात आलं आहे. या हमीपत्रात महिलांना काही गोष्टीची हमी देणं बंधनकारक असणार आहे. विशेष म्हणजे हे हमीपत्र वाचलं तर या योजनेबाबतच्या काही गोष्टी जास्त स्पष्टपणे समजतात. या योजनेचा लाभ ज्या महिलांना मिळेल त्यांच्यासाठी अनेक अटी ठेवण्यात आल्या आहेत. त्यातील महत्वाची अट म्हणजे लाभार्थी महिलेच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. तसेच महिलेने शासनाच्या कोणत्याही योजनेच्या पंधराशे रुपयापेक्षा जास्त आर्थिक लाभ घेतलेला नसावा. संबंधित महिलेच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता नसावा आणि महिला किंवा तिच्या कुटुंबातील व्यक्ती सरकारी कर्मचारी नसावा. या सर्व अर्जाच्या हमीपत्रातून स्पष्ट होत आहे. त्यामुळे या योजनेसाठी अर्ज दाखल करणाऱ्या सर्वच महिलांचे अर्ज पात्र होणे तितके सोपे नाहीत. नियमात बसत असणाऱ्या लाभार्थी आणि गरजू महिलांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेच्या अर्जाचा हमीपत्र वाचू. माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा अधिक नाही. माझ्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता नाही. मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य कर्मचारी किंवा कंत्राटी कर्मचारी म्हणून काम करत नाही किंवा सेवानिवृत्त पेन्शनही घेत नाही. मी शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या पंधराशे रुपयापेक्षा जास्त रकमेचा आर्थिक योजनेचा लाभ घेतलेला नाही. माझ्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार नाहीत. माझ्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकार बोर्ड कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य म्हणून नाहीत. माझ्या कुटुंबातील सदस्याची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त शेत जमीन नाही. माझ्याकडे किंवा माझ्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर चारचाकी वाहन नाही. मी वरील प्रमाणे घोषित करते की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या संबंधित पोर्टल ॲपवर आधार क्रमांक आधार प्रमाणीकरण प्रणाली सोबत स्वतःला प्रमाणित करण्यास आणि आधार आधारित प्रमाणीनंतर माझा आधार क्रमांक, बायोमेट्रिक किंवा ओटीपी माहिती प्रदान करण्याची सहमती देण्याची माझी हरकत नसेल. मी देखील सहमती देते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही माझी ओळख पटवण्यासाठी व प्रमाणित करण्यासाठी आधार क्रमांकाचा वापर करू शकतात. मी केवळ शासकीय सेवा व योजनांचा लाभ प्राप्त करण्यासाठी राज्य किंवा केंद्र शासनाच्या विभागाकडे माझ्या आधार ई केवायसी वर्णन पुरवण्यास सहमती देत आहे. अर्जदाराची सही. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अशा महाराष्ट्रातील नवीन योजना तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवत असतो.